बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बघू शकता काय हाल चालू आहे. सगळ्या शेतामधल्या पिकामध्ये पाणी भरलेलं आहे. शेतामध्ये पीक आहे का पाणी आहे हेच समजायला तयार नाही आहे. जवळजवळ दीड दीड फूट शेतामध्ये पाणी जे आहे तर ते भरलेलं आहे. हे आहे ज्वारीचं शेत आणि ज्वारीच्या पूर्ण शेतात पाणी भरलेलं आहे. त्याच्याच बाजूला आहे तुरीचं शेत आणि तिथं बघू शकता जवळजवळ 2 फूट वर जे आहे तर पाणी भरलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण तुरीमध्ये जे आहे तर ते 2 फूट उंचीपर्यंत जे आहे तर ते पाणी भरलेलं आहे. आणि अशी जर परिस्थिती जर शेतकऱ्याची राहिली तर शेतकऱ्याचा माल जो आहे तर तो पूर्ण पाण्यामध्ये. आज सध्या पाऊस सुरू आहे वरतून आणि ही शेतामधल्या पाण्याची परिस्थिती आहे. असंच जर पाऊस सुरू राहिला तर शेतकऱ्यांच्या मालाची जी आहे तर ती पूर्ण नासाडी होणार आहे. शासनाने जे आहे तर शेतसरसकट जे आहे तर अनुदान दिलं पाहिजे आणि नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांचे कर्जमाफी केली पाहिजे, अशी मागणी जी आहे तर ती सर्व स्तरातून हे होत आहे. आता हे बीड जिल्ह्यातली शेतीमधली परिस्थिती आहे. अशाच प्रकारे जे आहे तर मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्याचीही परिस्थिती आहे. तर तुमच्याकडे पावसाची आणि पाण्याची परिस्थिती काय आहे? शेतामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे?